चढा एक जण एक जण एक जण. वर ठेवा मग वर चढा.
इथं ठेवा आणि एक जणीने वर चढा. कसं ठेवा चढायचं याच्यावर? एक जण इथं पाहिजे, दोघे जणी खालून पाहिजे.
हा, बकेट वर ठेवा मग वर चढा. हा, चढा वरती एक जण. हा, बोललं तरी चढायचं नाही.
थांबा ना, हा.
टाकलं ना पुढे बकेट.
काय नाही,
करू का बंदी?
करा पण ते नाही काय कामाचं. तिथं जाऊन वर घ्यायचं, अजून खाली यायचं बकेट वाढायला कसं जम
बघ.
नाही. बकेट धरायचं जमताय.
वेळेवर होतं का दादा पगार?
होतो ना कॉन्ट्रॅक्ट मध्ये तुमचं पण यांचं यांचं आणि मला मला हे पण माहिती आहे, तुम्हाला तक्रार करायची पण तुम्हाला हे नाही आहे.
ड्रायव्हर.
हजार कर्मचारी असले तर चार हजार चार हजार कर्मचाऱ्यांचं पेमेंट काढायचं, सगळं सगळं कल्पना आहे आम्हाला त्या गोष्टी. पण आपण काय म्हणतो, जाऊ द्या बुवा. आपण इग्नोर करतो त्या गोष्टी. पण तुम्ही एवढं करून पण तुम्ही असं प्रकार असेल तर मग तर मग अं, विषय घ्यावा लागतो ना. मग शोषण चाललंय कर्मचाऱ्यांचं सुद्धा.
नाही घ्या, हे असं आहे.
उचलतील ते तर काय करणार आता तुम्ही?
नाही, त्यांची कामं वाढतात ना, कामं वाढतात त्यांची.
हम्म आता सिगारेट का ना
बकेट कशी उलटू धरू मी सांगा.
एवढ्या उंचावर महिला आता कसा कचरा टाकतील?
हा जमा हे हलकी बकेट हा ना, वर हात टाकायचं. ही बकेट ही कशी बकेट
कसा टाकतील आता महिला?
नाही ना, उंच आहे ना ते.
कशी तोलायची?
जेंट्स द्या मला, जेंट्स.
हा
त्यांना म्हणाले मी की पुरुष कामगार द्या, तर म्हणाले महिलांची संख्या जास्त आहे इथे. तुम्ही गाडीची डिझाईन बदला, बरोबर आहे ना?
गाडी बघा, मी कुठं आहे, गाडी कुठं आहे, काढा फोटो बरं.
नाही गाड्या बरोबर.
व्हिडिओ मध्ये.
बोला.
आता ही गाडी इतकी उंच आहे आणि इथे दोन महिला कामाला दिलेल्या आहेत, तर ह्या कशा बकेट उचलतील?
बघा माझीच ही गाडी
उचला बरं मावशी, तुमच्याकडून उचललं जात आहे का बघू आपण.
यांच्याकडून तुला ते का एवढीच येते यांच्याकडून.
कसं टाकणार हे? कसं टाकणार? ही किती मोठी अडचण आहे. तुमच्याकडे जरी महिला कामगार असेल तर वरती एखाद्या पुरुषाला उभं करा तुम्ही, नाही तर गाडीची डिझाईन बदला, गाड्या बदला तुम्ही. हा कचरा दोन दिवस झाले इथे सोसायटीच्या समोर पडलेला आहे, हे किती योग्य आहे? आणि आपण स्वच्छ भारतचा नारा लावतोय, स्वच्छ भारत म्हणतोय, मोठ्याने गाणे लावतोय गाडीवर, आणि हा असा कचरा इथे दोन दोन दिवस पडलेला आहे. या महिलांकडून तो टाकला जात नाहीये. कशी स्वच्छता होणार आहे हे सांगा तुम्ही. आता कुठे कंप्लेंट करायची, कुणाला सांगायचं, सांगितल्यानंतर काय फरक पडतोय? हे बघा कसं टाकणार आता, नाही होते. मावशी तुमच्याकडून टाकला जातोय कचरा?
यांच्याकडून होतच नाही.
कसं यांच्याकडूनही होत नाही, यांच्याकडूनही होत नाही.
मी तरी.
आता काय करायचं सांगा तुम्ही. आता कसा टाकायचा हा कचरा गाडीत?